Hi everyone, welcome back to my YouTube channel. आज आपण इथे बॉर्डर डिझाईनचं जसं की आपण इथं बघू शकता कुंदन वर्क केलेलं आहे आपण साईडने. सो ते कसं करायचं आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपण अशा पद्धतीचे छोटे छोटे कुंदन्स आहेत ते आपल्या गमनी चिटकून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण इथे आपला जरीचा थ्रेड घेणार आहोत. त्याला आपण तीन ते चार वेळा अशी गाठ मारणार आहोत, कारण की पूर्ण व्यवस्थित परफेक्ट बसणं गरजेचं आहे, नाही तर आपल्या कापडमधून ते डायरेक्टली बाहेर येतं. त्यामुळे त्यानंतर आपल्याला स्टार्टिंगलाच फक्त ह्या अशा टाईप्सने आपला हा थ्रेड पकडायचा आहे, फक्त स्टार्टिंगलाच करायचा आहे, असं नंतर नाही करायचं आहे. त्यानंतर आपली इथं निडल आहे ती जस्ट आपल्याला नुसती अशी करायची आहे. निडलचं टोक आहे त्याच्यामध्ये ओन्ली फर्स्ट टाईम असा धागा गुंतवायचा आहे. स्टार्टिंगला हा पॉईंट आहे तो आपण बघा आता इथे करणार आहोत, जो की असं निडल आपण टाकली आपल्या क्लोथमध्ये, त्यानंतर आपल्याला जस्ट ते ओढून घ्यायचं आहे धागा. जसे आपण मगाशी पकडला होता त्या पद्धतीने स्टार्टिंगला पकडायचा, नंतर आपल्याला तसं पकडायची गरज नाही आहे. नंतर जसं आपल्याला टर्न करत राहायचं आहे. त्यानंतर आपण इथे आपले बारीक साईजचे बीड्स आहेत ते इथे घेणार आहोत. आपल्याला एक सर्कल करायचा आहे. सो सर्कल करताना बघा आपण दोन ते तीन बीड्स घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा एकदा निडल आत टाकून थ्रेड आपण घेणार आहोत वरती. याचा आपण खालून कसं आपण आरीवर्कचे स्टार्ट करतो किंवा आपल्याला कसे थ्रेड्स क पकडायचे असतात खाली, सो तो व्हिडिओ मी लवकर अपलोड करणार आहे. त्याच्या आधी आपण हा बॉर्डरचा व्हिडिओ इथे बघत आहोत, तो नक्की तुम्हाला कळेलच. तर इथे आपण टर्न केलेला आहे, आपण पुन्हा एकदा परत बघणार आहोत. त्यानंतर आपण मोठे बीड्स यूज करणार आहोत. मी ते छोटीशी गाठ मारलेली आहे, एंडिंग not म्हणतो आपण त्याला. आणि त्यानंतर आपण आपले मोठे बीड्स आहेत त्यासाठी पुन्हा एकदा धागा आपण वरती घेतलेला आहे. जेव्हा जेव्हा स्टार्टिंगला आपण धागा वरती घेतो तेव्हा सेम त्या पद्धतीने तो पकडायचा आहे, जेणेकरून तो वरती येईल आपला. त्यानंतर बघा आपण दोन बीड्स घेतलेले आहेत, वन ते दोन बीड्स आपण इथे घेऊ शकतो. पुन्हा थ्रेड टर्न करायचा आहे. थ्रेड टर्न करताना आपल्याला आधीच्या जो की बीड्सचे टर्न आहेत त्याच्यामध्ये तो लॉक करणं गरजेचं आहे. ते देखील आपण डिटेलमध्ये नक्की बघणार आहोत. इथे बघू शकता जसं की आपण स्टार्टिंगला इकडनं जातो तेव्हा तेव्हा आपल्याला स्टार्टिंगला ही पुढे निडल असते, बट जेव्हा आपण टर्न घेतो तेव्हा निडल आपोआप ही टर्न होत जाते. त्यानुसार आपल्याला हात देखील टर्न करावा लागतो, आपला थ्रेड देखील टर्न करावा लागतो. तो कशा पद्धतीने करायचा तो आपण इथे बघत आहोत आता. तर हे बघा तुम्ही आता आपण वरून खाली घेत आहोत बीड्स थोडक्यात टर्निंग पॉईंटमध्ये. सो ते घेताना आपल्याला निडल देखील वेगळ्या पद्धतीने टर्न करायची आहे अपोजिट साईडला. जेव्हा आपण राईटनी पुढे जातो तेव्हा ती राईटनी टर्न होते, लेफ्टनी आलो की ती लेफ्टला टर्न करावी लागते आपल्याला, जेणेकरून आपल्या आधी थ्रेडमध्ये ती व्यवस्थित लॉक होईल. त्यानंतर आता एंड बीड्स आपण इथे घेणार आहोत. एंड बीड्स लॉक केल्यानंतर आपल्याला इथे एंड नॉक टाकायची आहे, कारण की आपण जो थ्रेड आहे तो आपल्याला पुढच्या स्टेपला न्यायचा आहे. तर तो पुढच्या स्टेपला नेताना आपल्याला प्रॉपरली हा असा नेता येणार नाही, कारण की थ्रेड तुम्ही पाहिला असेल तर ह्या साईडला वरती आहे, त्याच्यामुळे तो इथं एंड नॉक टाकूनच आपल्याला पुन्हा एकदा खालूनच तो थ्रेडवरती आणायचा आहे.
तर आपण बघू शकता आता आपण सेकंड कुंदनच्या इथं सर्कल करणार आहोत. सेम आहे प्रोसेस. फर्स्ट आपले स्मॉल बीड्स घ्यायचे आहेत आपल्याला, ते आपल्याला थ्रेडमध्ये टाकून पुन्हा असे वरती घ्यायचे आहेत. तर तुम्ही वरचे चेन स्टिच पाहिले असेल तर आपण याचा व्हिडिओ आधी अपलोड केलेला होता. सेम ती चेन स्टिच आहे ती आपण आता बघणार आहोत. ही खूप सिम्पल वर्कमध्ये ही डिझाईन जाते, म्हणजे वर्क जातं आपलं. तर मी ते सांगू इच्छिते की आपण आरीवर्कचे क्लासेस देखील ऑनलाईन घेतो, फी देखील कमी आहे, विथ मटेरियल देखील आहे आणि विदाऊट मटेरियल देखील आहे. त्या पद्धतीने मी आरीवर्कचे ऑर्डर्स पण घेत आहे. तर तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करा आणि आपण इन डिटेल्स नॉलेज घेणार आहोत. आपले क्लास हे नेहमी कंप्लीट होत असतात. तर नथीचे क्लास तुम्ही जर पाहिले असतील माझे आधीचे, तर आपण नेहमी कंप्लीट वर्क घेतो. असं नाही की आपण आधी मध्ये सोडून देतो, जर वर्क डिझाईन ही कंप्लीट नाही झाली तर सोडतो, असं काही नाही. आपण कम्प्लीटली आपले क्लासेस हे कंप्लीट करतो. तर आरीवर्कचे देखील आपण असेच क्लास कंप्लीट करणार आहोत. शेवटपर्यंत आपण आपलं पूर्ण डिझाईन इथे घेणार आहोत. तर इथे बघा थोडे बीड्स, एक बीड जास्त झालेला आहे, सो तो मी काढून टाकत आहे आणि पुन्हा थ्रेडमध्ये आपला दुसरा थ्रेड मी लॉक करून घेणार आहे आणि आपल्या सेकंड प्रोसेसला आपण इथे पुन्हा एकदा सुरुवात करणार आहोत. तुम्ही जर आपल्याला आरीवर्क आरीवर्क क्लास करायचे असतील तर मला कॉन्टॅक्ट करा. आपण इथे बेसिक टू ॲडव्हान्स असे क्लास घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण ॲडव्हान्समध्ये three D and five D देखील आर्ट घेणार आहोत. तर बस डिटेल्ससाठी तुम्ही डी एम करा. मी खाली कॉन कमेंट्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर देते, तुम्ही जस्ट त्याला डी एम करा. जर स्टार्टिंगला तुम्हाला बिलकुल काही नॉलेज नसेल तर तुम्हाला नक्की हा क्लास तुम्ही जॉईन करा. आपले क्लास हे कम्प्लिटली प्रोसेसमध्ये होणार आहेत. कुठलीही डिझाईन आपण अर्धवट सोडत नाही. नथीमध्ये तुम्ही जर इन्क्वायरी केली, माझ्या आधीचे जे स्टुडंट्स आहेत माझ्या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही बघू शकता, माझे क्लास हे कंप्लीट झालेले आहेत सगळे नथीचे. सो आपण आरीवर्कचे आता लगेच लवकरच स्टार्ट करणार आहोत, तर प्लीज डी एम मी. तर इथे आपण बघू शकता आता आपण बीड्स वर्क करत आहोत. सो हे बीड्स असे निघतात. सो आपल्याला पुन्हा ते आपल्याला निडलमध्ये टाकून आपल्याला एंड लॉक इथे व्यवस्थित करायचं आहे. तर इथे सेम डिझाईन मी घेतलेली आहे, खूप इझी आणि सिम्पल आहे. याची आपण स्टार्टिंगला जर तुम्ही वर्क करत असाल, तुम्हाला जर पेमेंटचं नॉलेज नसेल की आपण किती घ्यायचं वगैरे, तुम्ही पाचशे ते सातशे इथे घेऊ शकता. मटेरियल क्वालिटी ही नक्की चांगली ठेवा, कारण की काहींची अशी तक्रार असते की बीड्स हे काळपट होतात किंवा ते धुतल्यावरती नीट होत नाही. सो क्वालिटी ही नेहमी चांगली वापरा बीड्सची अँड ऑब्वियसली मटेरियलची आपल्या. इथे सेम मी डिझाईन घेतलेली आहे, बीड्स वर्क आहे. जो तुम्ही पाहिला असेल की आपण जे फर्स्ट लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल की बॉर्डर डिझाईन केली होती, सेम इथे डिझाईन केली. त्याच्यानंतर आपण इथे जस्ट फुलं केलेली आहेत, वरती चेन स्टिच केली आहे. याच्यानंतर आपण थोडे थोडे अजून थोडेसे आपण छान असे व्हिडिओ लवकर अपलोड करणार आहोत, तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती राहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. इथे लास्ट we work करत आहोत आपण आणि नंतर आपण चेन स्टिच जी की वरती आहे ती देखील इथे आपण बघणार आहोत. खूप easy chain stitch chain stitch ही खूप इझी पद्धतीने होते. तुम्हाला फक्त स्टार्टिंगला चेन स्टिच येणं गरजेचं आहे. चेन स्टिच आली तर तुम्हाला बाकी सगळं येऊ शकतं, आपोआप येऊ शकतं. फक्त एवढंच की काही गोष्टींना नॉलेज लागतं आपल्याला, जे की आपण म्हणू शकतो की आपले की कट बीट्स आहेत किंवा आपले मिरर वर्क आहे. सो त्यांच्यासाठी आपल्याला थोडंसं नॉलेज लागणार आहे. इथे बघा आपण चेन स्टिच घेत आहोत. मी खास आपल्या व्हिडिओसाठी ठेवली होती की आपण नंतर ती शूट करून करावी यासाठी. सो चेन स्टिच करताना थोडंसं इथे तुम्ही तुम्ही पाहिलं तर थोडं झूम होतं आहे, त्याच्यामुळे चेन स्टिच दिस नीट दिसत नसावी, बट आता तुम्हाला दिसेलच. चेन स्टिच आपण डायरेक्टली खालून वरती करतो, त्याच्यामुळे निडलमध्ये थ्रेड हा सहज अडकला जातो. तर ही कम्प्लिटली आपण वरपर्यंत करणार आहोत. हे बघा एवढं आहे. हा जो पीस आहे त्याच्यावरती ऑलरेडी मार्किंग केलेलं आहे किंवा ते मला तसंच भेटलं होतं साडीवरती, पूर्ण माप घेतलेलंच आहे हे, बट तरी देखील आपल्याला माप घेणं गरजेचं आहे, कारण की आपले हाताची साईज आहे ही किती आहे त्याच्यामुळे हे आपण माप घेऊनच इथे वर्किंग केलेलं आहे. कारण पूर्ण वर्क केलं तर हा ब्लाऊज खूप मोठा होईल, हा हात खूप मोठा होईल. सो जरी माप असेल आपल्या पीसवरती तरी ते आपल्याला घ्यावं लागेल. तर बस आपला इथं व्हिडिओ इथेच कंप्लीट होत आहे. अँड लास्टला पुन्हा एकदा आपण आपली इथे एंड नॉक टाकून घेणार आहोत, कारण की एंडिंग पॉईंट आहे आणि एंड नॉक ही परफेक्ट बसली तर आपलं हे वर्क कंप्लीट होतं व्यवस्थित, नाहीतर ती एंड नॉक जर नाही बसली नीट तर आपले मनी हे निसटू शकतात. And thanks for watching my this video.